एका दाट झाडांच्या जंगलात एका उंचच उंच झाडावर दोन चिमण्यांनी, चिन्नू आणि मिन्नू, एक सुंदरसं घरटं बांधलं होतं. चिन्नू थोडा शहाणा, विचार करणारा होता, तर मिन्नू थोडीशी चंचल पण खूप खेळकर आणि हसतमुख. दिवसभर दोघं मिळून दाणे शोधायचे, गाणी गात गात आकाशात उडायचे आणि एकमेकांना साथ द्यायचे. लहानपणी त्यांना माणसांपासून खूप भीती वाटायची, मोठ्या पक्ष्यांकडून सावध राहायचं, पण ते सगळं ते एकमेकांच्या सोबतीनं शिकत गेले. एक दिवस चिन्नूला झाडावरून उडताना एका मांजराची सावली दिसली. त्याने पटकन मिन्नूला सावध केलं आणि दोघांनी वेळेत उड्डाण करून जीव वाचवला. तेव्हापासून मिन्नू नेहमी म्हणायची, "चिन्नू असताना मी काहीच नाही घाबरत." काळ सरकला, ते दोघं मोठे होत गेले. आता चिन्नू दुसऱ्या झाडांवर जाऊन नवे जागा पाहायचा, तर मिन्नू आपल्या जुन्या घरट्यात सुखानं राहत असे. पण दोघांचं नातं तसंच गोड होतं. जेव्हा पावसाळा यायचा, तेव्हा ते परत एकत्र येऊन घरटं दुरुस्त करत, थंडीमध्ये एकमेकांच्या पंखात ऊब घेत. एक दिवस चिन्नू परत आला आणि म्हणाला, "मिन्नू, मी आता एकटाच नाही." एक दिवस चिन्नू परत आला आणि म्हणाला, "मिन्नू, मी आता एकटाच नाही, माझ्यासोबत माझं छोटं कुटुंब आहे." मिन्नू खुश झाली आणि म्हणाली, "अरे वा, मग आता आपल्या झाडावर अजून घरटी होऊ दे." हळूहळू दोघं वेगवेगळ्या घरट्यांत राहायला लागले, पण त्यांची मैत्री मात्र तशीच राहिली. त्यांचे पिल्लं एकत्र खेळायला लागली, नवे गाणे शिकायला लागली आणि जसजशी पिल्लं मोठी झाली तस तसं ते शिकत गेलं. मुलांनो, मैत्री अशी असते जी वेळ, वय आणि अंतर कधीही कमी करू शकत नाही. खरी मैत्री आणि आपुलकी ही वेळेवर.